सुनीता ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनीता ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्ते, मैं डिम्पल योगेश रूपानी, उम्मीदवार 2 नंबर वार्ड से सुनीता भाभी वसंतराव गोंदकर की तरफ से हम लोग प्रचार के लिए उतरे हैं. हम हर रोज इनके साथ सपोर्ट के साथ खड़े रहते हैं और हमारे जो यहाँ पे जो नज़दीक के हैं वसंत भाऊ गोंदकर, उन्होंने हमेशा हमारा सपोर्ट किया है, हमारा ध्यान दिया है. इसके लिए हमारी तरफ से आज ये हक की महिला खड़ी हुई है. इसके लिए हम इनके प्रचार के साथ कंधे पे कंधा मिला के, पैर से पैर मिला के चल रहे हैं. तो हम यही चाहते हैं सभी महिलाओं के साथ कि उनके साथ हमेशा रहे और ये हमारी हक्काची महिला है तो उनके सपोर्ट में हमेशा रहे और उनको मतदान करके भारी वोट से उनको जिताए और उनको आगे बढ़ाए. और हम हमेशा सुनीता भाभी के साथ, हमेशा गोंदकर परिवार के साथ रहे हैं और आगे भी रहेंगे.
मी मंगल बाजीराव गोंदकर, आमचे उमेदवार सुनीताताई गोंदकर यांच्यासाठी आम्ही ओम साईनगरमध्ये आज प्रचाराला आलो आहे. तर सगळ्या सगळ्या मतदारांकडून आम्हाला चांगला प्रतिसाद आहे. महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी आणि महिलांचे काही जे प्रश्न असतील ते सगळे सोडवण्यासाठी आम्ही एक सर्वसाधारण महिला उमेदवार दिलेली आहे. त्यासाठी सर्वांना विनंती आहे, भरभरून मतदान करावं. आपली हक्काची एक महिला आपल्या प्रतिनिधी म्हणून एक महिला नगर परिषदेत पाठवावी.
आपल्या घरातला उमेदवार आहे. आम्ही सगळ्या मतदारांना सांगतोय का भरभरून मतदान करा, आम्हाला आम्हाला त्यांना निवडून द्यायचंय. म्हणून विनंती करतोय का आमच्या उमेदवाराला निवडून द्या, प्रचंड बहुमतांनी निवडून द्या, ही विजय करा, ही आम्ही नम्र विनंती करतो. कारण आमच्या उमेदवार आम्हाला निवडून आणायचा आहे, म्हणून आम्ही उमेदवारांच्या सोबत फिरतोय. उमेदवारांना सहकार्य भरपूर आहे आमचं.
मी सोनाली वाडगे बोलते. या सुनीताताई आहे ना, खूप म्हणजे आमच्यासाठी हे करता आणि शिवपुरांसाठी पण गाड्या त्यांनी पाठवल्या होत्या. 5 दिवस खूप सेवा केली वसंत भाऊन त्यांनी आणि म्हणून आम्ही आमच्या हक्काची महिला निवडली. कार्यक्रम असला ना, सगळ्या महिलांची इज्जत करून ते म्हणजे खायला प्यायला सगळं व्यवस्थित हे करता आणि 5 दिवस त्यांनी गाड्या पण ठेवल्या, आणायची याची सोय ठेवली होती.
सर्व महिलांचा पाठिंबा आहे.
हो. आहे. दत्त जयंती, नवरात्र, सगळ्या महिलांची खूप सुरक्षा करता. असे सक्षम उमेदवार आपल्याला नगरपालिकेत पाठवायचे.
नमस्कार, मी सुनीता वसंत गोंदकर, भाग क्रमांक 2 मधून मी शिवसेना धनुष्यबाण या चिन्हाची उमेदवारी करत आहे.
आज कुठे आले?
आज मी ओम साईनगर या ठिकाणी प्रचार फेरी काढलेली होती, तर त्यात मला आमच्या भागातील सर्व महिला माझ्यासोबत त्यांच्या कामातून वेळ काढून माझ्यासोबत सर्व प्रचार फेरीसाठी मला त्यांनी साथ दिली.
साथ देतात अनेक दिवसापासून.
खूप दिवसाची मला साथ देत आहेत, त्यासाठी मी या महिलांचे खूप खूप आभारी आहे. त्यांची खूप मोलाची साथ मला या निवडणुकीत मला त्यांची सोबत भेटती, त्यासाठी खूप मोलाची साथ मला भेटत आहे. त्यांचे योगदान मी कधीच विसरू शकत नाही. अशा माझ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनी या सर्व माझ्यासाठी आज अहोरात्र फिरत आहे. सर्व ठिकाणी जाऊन माझ्यासाठी मतदानासाठी माझ्यासाठी विनंती करत आहेत. त्यांचे मी बी खूप खूप आभारी आहे. आज आम्ही ओम साईनगरमध्ये प्रचार फेरी काढली, तर या ठिकाणी मला घरोघरी महिलांनी घरात बोलवून माझे औक्षण करून मला माझे स्वागत केले आणि आमच्या प्रभागामध्ये या ठिकाणी खूप धार्मिक कार्यक्रम होतात, उत्सव होतात. तसेच आज दत्त जयंतीचा कार्यक्रम चालू आहे. पारायण पण बसलेले आहे दत्त जयंतीसाठी. नवरात्र उत्सव महिलांसाठी मोठ्या प्रमाणात आम्ही साजरा करतो. गणेशोत्सव पण खूप मोठ्या प्रमाणात 10 दिवस गणपतीचे पण सर्व महिला येऊन आरत्या वगैरे व मिरवणूक, खूप छान कार्यक्रम होतो. आमचा प्रभाग हे आमचं कुटुंबच आहे. या प्रभागातील सर्व महिलांच्या कुठलाही धार्मिक कार्यक्रम असू द्या, तसे या ठिकाणी सुजयदादा, डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांनी शिवमहापुराण कथेची व्यवस्था केलेली होती. त्या कथेसाठी 5 दिवस माझे मिस्टर श्री वसंत रामभाऊ गोंदकर यांनी महिलांसाठी खास 5 दिवस गाड्यांचे नियोजन केले होते जाण्या येण्यासाठी. त्यामुळे त्या या भागातील आमच्या सर्व महिला या खूप धार्मिक आहेत. त्यासाठी आम्ही यांच्या प्रत्येक कुठलाही कार्यक्रम असू द्या, त्यांनी आम्हाला कुठली सेवा करण्यास आम्हाला सांगू द्या, आम्ही त्यांच्यासाठी कायमस्वरूपी हजर राहू. त्यांच्या पुण्यातून थोडंसं थोडंसं पुण्य आम्हालाही लाभलं. आम्ही या प्रभागातील सर्व महिला या धार्मिक आहेत व त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी आम्ही करतोय याचा आम्हाला अभिमान आहे. आमचा हा प्रभाग हे आमचं एक मोठं कुटुंबच आहे. या कुटुंबात आम्ही आल्यानंतर आमचं ठिकठिकाणी स्वागत झालं, औक्षण झालं, यातच माझा विजय झाला असे मी मानते. आमच्या प्रभागातील सर्व नागरिक, महिला, मतदार बंधू भगिनी हे सर्व सुज्ञ आहेत. त्यांनी जो उमेदवार निवडून देणार तो हा योग्यच असणार अशी मी खात्री देते व माझाही विजय होईल. पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करते की तुम्ही तुमच्या मनाने चांगला उमेदवार निवडून द्या अशी मी आशा करते. धन्यवाद.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेची आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689.
659191, Sai Prasad Nagar, Shirdi.